नमस्कार, माझं नाव विठ्ठल श्रीकृष्ण ठोंबरे, राहणार कान्हेरी सरप, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला. मी महाबीजचं mahajaivik आणि ट्रायकोडर्मा हे कोरपे एजन्सीमधून घेऊन आलो. माझ्या शेतात टाकायचं होतं आणि मल-, मला ते मल्टिप्लाय करून टाक टाकलं. त्यासाठी मी, अ, दोन, दोनशे लिटर टाकीमध्ये दोन किलो ट्रायकोडर्मा आणि दोन लिटर mahajaivik हे टाक त्या टाकलं. त्यासोबत दोन किलो गूळ, काळा गूळ टाकून ते सात दिवस ठेवून मल्टिप्लाय करून दोन एकर शेताला दिलं. ते कांद्याला, मक्याला दिलं. दरवर्षी माझा हरभरा जळत होता. यावर्षी मी हरभरा पेरणीच्या आधीच ते शेतामध्ये, अ, वापशासोबत टाकलं आणि नंतर पेरणीनंतरसुद्धा ते वापशासोबत पेरणीनंतरसुद्धा टाकलं. तर यावर्षी माझा हरभरा जळला नाही, माझ्या शेतात मर आली नाही आणि त्यामुळे माझ्या शे जमिनीत असलेला पोटॅशही त्या पिकाला अवेलेबल झाला आणि माझ्या ज-, जमिनीची सुपीकता वाढली आणि जे एन pk जे दरवर्षी मी खत टाकत होतो त्या खताची मात्रा एकदम कमी म्हणजे नाहीसारखीच झाली. आता पुढल्या वर्षी मी सोयाबीनला सुद्धा खत न टाकता मी mahajaivik मल्टिप्लाय करूनच टाकणार आहे. त्यामुळे मला खूप फायदे झालेले आहेत आणि दरवर्षी मी आता ते, ते हे प्रोसिजर दरवर्षी करणार आहे. त्यामुळे पिकातही माझा फायदा खूप झालेला आहे. धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.